नमस्कार मित्रांनो, खाज येणे यावर घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींना खाज लागत असते, अशा वेळी काय करावं सुचत नाही आहे. काही घरगुती उपाय करून ही खाज आपल्याला दूर करता येते. या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की शेवटपर्यंत पहा. पहिला उपाय आहे, गहू गरम तव्यावर भाजून राख तयार करावी आणि करडीच्या तेलात मिसळून उटणे तयार करावे. खाज येणाऱ्या ठिकाणी लावल्याने खाज येणे थांबते. त्यानंतर दुसरा उपाय आहे, बेसन पाण्यात टाकून पातळ द्रव करून एक ते दोन कापराच्या वड्या टाकाव्यात. हा लेप खाज येणाऱ्या ठिकाणी लावून थोडा वेळ ठेवावा. थोड्या वेळाने पाण्याने धुवून टाकावे. सर्व अंगाला खाज सुटल्यास हरभरे पाण्यात उकळून वर झाकून ठेवावे. हे हरभरे मीठ बिलकुल न घेता खात राहिल्याने काही दिवसाच्या आतच खाज नष्ट होते. त्यानंतर तिसरा उपाय आहे, गर्भावस्थेत पोट आणि छातीवर खाज येऊ लागते. तुळशीच्या पानाचा रस घट्ट करून खाजेवर लावावा. यासाठी रान तुळस सुद्धा वापरली पाहिजे. त्यानंतर चौथा उपाय आहे, पोट वाढू लागल्यावर पोटावर आणि जननेंद्रियावर खाज येते. खाजवताना नखे लागल्याने जखमा होतात. जखमावर तुळशीच्या पानाचा काढा लावल्यास खाज शांत होते. मित्रांनो, अशा पद्धतीने हे चार घरगुती उपायापैकी जे उपाय तुम्हाला सोपा असेल तो उपाय नक्की करून बघा. अशाच विविध महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.